हाय फ्रेंड्स, आज आपण आपला जो विषय आहे विषय अर्थशास्त्र मीन्स Economics ह्या विषयाच्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून ते एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. तर मित्रांनो आपण आज आपलं जे प्रकरण नंबर एक आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, या प्रकरणामधील सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये या पॉईंटला सुरुवात करत आहोत. पण मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. पण मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती, मागील व्हिडिओमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आपण समजून घेतली होती. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो आपण आता आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय म्हटलं मित्रांनो ते पहिले समजून घ्या की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आहे की बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा. काय बेसिक कन्सेप्ट? सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्य. त्याच्यामधली बेसिक कन्सेप्ट काय झाली? सूक्ष्म अर्थशास्त्र. या वैशिष्ट्यामधली ही बेसिक कन्सेप्ट झाली सूक्ष्म अर्थशास्त्र. समजून घ्या सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय? जनरली अत्यंत लहानात लहान घटकांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. मग जनरल तुम्हाला समजलं की लहानात लहान घटक आणि त्याचा अभ्यास कशात केला जातो? सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. ही जनरल व्याख्या तुम्हाला समजली. पुढे तुम्हाला आपोआप त्याची वैशिष्ट्ये म्हणा, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व म्हणा, त्याची व्याप्ती म्हणा ही समजणार आहे. व्याप्ती समजली की त्याच्यामध्ये तुमचं वैशिष्ट्य महत्त्व हे सगळं आलं, कारण व्याप्तीमध्ये तुमचा सगळा भाग येत असतो. पण जनरली नियमानुसार तुम्हाला वैशिष्ट्ये महत्त्व हे बोर्ड प्रसिद्ध करत असतं. तर समजून घेऊया आपण पहिलं काय आहे. पहिलं आहे वैयक्तिक घटकांचा अभ्यास. पहिलं काय आहे? वैयक्तिक घटकांचा अभ्यास. तर काय म्हटलंय बघा, वैयक्तिक घटकांचा अभ्यास. आता हे वैशिष्ट्य आहे कशाचं आहे? सूक्ष्म अर्थशास्त्र. आता जनरली मित्रांनो समजून घ्या हा पॉईंट. आता आपलं सूक्ष्म अर्थशास्त्र जे असतं ते कशाचा अभ्यास करतं? लहानात लहान घटक. जनरली आपल्याला हे माहीत आहे की सूक्ष्म अर्थशास्त्र हे लहानात लहान घटकाचा अभ्यास करतं. म्हणजे जनरली आपण ही ही जी व्याख्या आहे, हा जो अर्थ आहे हा समजून घेतला. मग मित्रांनो लहानात लहान घटक म्हणजे जसं आपण मागील व्हिडिओमध्ये उदाहरण घेतलं होतं की समजा तुमची देशाची अर्थव्यवस्था आहे, ही काय आहे तुमची देशाची अर्थव्यवस्था. या देशाच्या अर्थव्यवस्थेमधला हा छोटासा भाग, हा एक भाग धरू आपण. हा जो भाग आहे छोटासा, हा झाला सूक्ष्म भाग. कोणता भाग? सूक्ष्म.
मग सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय केलं जातं, हा जो एवढा भाग आहे ह्या भागाचा अभ्यासच कुठे केला जातो, सूक्ष्म अर्थव्यवस्थेमध्ये केला जातो. मग हे काय म्हणले की वैयक्तिक घटकाचा अभ्यास, हे लहान घटक आहे. मग ह्या अर्थव्यवस्थेमधला हा जो वैयक्तिक घटक आहे याचा अभ्यास कुठे केला जातो, आपल्या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. कुठे केला जातो, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तसंच सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विशिष्ट काय असतो, विशिष्ट उपभोक्ता असतो. कोण असतो, विशिष्ट उपभोक्ता, तसेच विक्रेता. विशिष्ट उपभोक्ता असतो, विशिष्ट विक्रेता असतो. म्हणून वैयक्तिक आर्थिक घटकाचा अभ्यास हे सूक्ष्म अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर दोन नंबर आहे किंमत सिद्धांत, दोन नंबर आहे. आता मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये आपण व्याप्ती शिकलो डिटेलमध्ये. तुम्हाला जर व्याप्ती समजली असेल तर तुम्हाला हा दोन नंबरचा पॉईंट आपोआप समजेल. आपण काय केलं होतं व्याप्तीमध्ये की सूक्ष्म अर्थशास्त्र हे वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत मांडतं. काय करतं, वस्तूची किंमत निश्चित करतं. आता किंमत सिद्धांत म्हणजे यामध्ये वस्तूची किंमत निश्चित केली जाते. आता वस्तू जनरली घेऊ, हा माझा पेन आहे, हा काय माझा पेन, पेन ही काय ही वस्तू आहे आणि ही वस्तू तुम्हाला बाजारपेठेमध्ये विकायची आहे. ही वस्तू तुम्हाला बाजारपेठे, मग ही वस्तू विकताना जनरली तुम्हाला ह्या वस्तूची मागणी आणि ह्या वस्तूला पुरवठा, मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टी मित्रांनो इथे महत्त्वाच्या आहे. आता मागणी पुरवठा कशाचा, पेनचा. मग याच्यावरून पेनला मागणी किती आहे आणि पेन आपण किती पुरवठा करीत आहोत, कुठे, बाजारपेठेमध्ये. पेनची मागणी पुरवठा कुठे करतो आपण, बाजारपेठे. मग तुमच्या पेनची मागणी आणि तुमचा पेनचा असलेला पुरवठा, की तुम्ही किती पुरवठा करतात, तुम्हाला मागणी किती आहे, मागणी कमी आहे की जास्त आहे, याच्यावरून ह्या दोन पॉईंट मित्रांनो तुमचे काय काय ठरत असते, वस्तूची किंमत ठरत असते. काय ठरत असते, किंमत. कोणत्या गोष्टीवरून, मागणी आणि पुरवठ्यावरून. कशाच्या, जनरली हे एक्झाम्पल माझ्या हातात पेन होता म्हणून मी तुम्हाला सांगितलं, असे तुम्ही कोणत्याही वस्तू याच्यामध्ये घेऊ शकतात. किंमत ठरली, मग ह्या किमतीचा अभ्यास कुठे केला जातो, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो, की ह्या वस्तूची किंमत किती ठरवायची. आता लहानात लहान घटक आहे, ठराविक बाजारपेठ, समजा आपलं शहर आहे, शहराची बाजारपेठ, जनरली शहराची बाजारपेठ. मग आता हे जे अर्थशास्त्र आहे सूक्ष्म अर्थशास्त्र, हे लहानात लहान घटकाचा अभ्यास करतं. मग लहानात लहान घटक कोणता होता, शहराची बाजारपेठ. मग शहराच्या बाजारपेठेमध्ये या पेनची किंमत किती असली पाहिजे हे मित्रांनो सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ठरविलं जातं. म्हणून किंमत सिद्धांत हे सूक्ष्म अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर तीन नंबर आहे आंशिक समतोल. आंशिक समतोल. आता सम समतोल म्हणजे काय ते पहिले समजून घ्या. समतोल हा शब्द मित्रांनो तुम्हाला पर्यावरणामध्ये आहे, अर्थशास्त्रामध्ये सुद्धा आहे. जसं तुम्ही पुढं first year second year B com कराल, सर्व शास्त्रामध्ये तुम्हाला समतोल हा शब्द आहे. त्यामुळे समतोलचा अर्थ समजून घ्या. समतोल म्हणजे दोन गोष्टीमधील संतुलन, हे मेन क्लिअर करा. समतोल म्हणजे काय, दोन गोष्टीमधील संतुलन. आता संतुलन म्हणजे सारखेपणा, संतुलन म्हणजे सारखेपणा. आता इथे काय म्हणले आंशिक समतोल, म्हणजे मित्रांनो समतोल म्हणजे काय, दोन गोष्टी म्हणजे संतुलन, आंशिक म्हणजे काही अंशी. जसं मी म्हटलं की ही संपूर्ण अर्थव्यवस्था काही अंश काय करतं, सूक्ष्म अर्थशास्त्र अभ्यास करतं. मग आंशिक समतोलामध्ये काय येतं, आंशिक काही अंशी, काही अंशी. मग हे काही अंशी नेमकं आंशिक काय आहे ते समजून घ्या. आंशिकमध्ये एक विक्रेता तसेच एक उपभोक्ता तसेच एक उत्पादन संस्था. बघा काही अंशीमध्ये काय, एक विक्रेता, एक उपभोक्ता, एक उत्पादन संस्था यांचा अभ्यास केला जातो, म्हणून आंशिक समतोल हे सूक्ष्म अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे. मित्रांनो खूप सोपं आहे, तुम्हाला फक्त बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा तुम्ही की सूक्ष्म अर्थशास्त्र काय, तेच तेच पॉईंट आहे. हे तुम्ही दोन नंबरचा पॉईंट आहे, हा तुम्ही व्याप्तीमध्ये शिकलेला आहात. आता परत याच्यातले काही पॉईंट तुम्ही पुढच्या लेक्चरमध्ये आपण महत्त्व शिकणार आहोत, त्यात पण शिकणार आहात. म्हणून मित्रांनो हे अर्थशास्त्र एवढं सोपं आहे. आता मित्रांनो सगळ्यात जनरली अकाउंट नंतर अवघड जाणारा विषय हा COMMERCE फॅकल्टीसाठी अर्थशास्त्र आहे. पण मी म्हणलं अर्थशास्त्राचा सोपा विषय कोणताच नाही. अर्थशास्त्रामध्ये शंभरपैकी शंभरपैकी साधारणतः शहाण्णव मार्क्स हे मिळतात. किती? शंभरपैकी शहाण्णव. आणि मित्रांनो जसं आपण व्याप्तीला I am P केलं तर तुम्ही वैशिष्ट्यसुद्धा I am P करून ठेवा. पहिलं प्रकरण तुम्हाला बोर्डाच्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचं हे असतं. त्याच्यानंतर चार नंबर आहे विशिष्ट गृहीतकावर आधारित. चार नंबर काय आहे? विशिष्ट गृहीतकावर आधारित. आता विशिष्ट गृहीतक मग समजा काय आहे एक जनरली इतर परिस्थिती कायम, इतर परिस्थिती कायम असताना हे एक गृहीतक आहे. ह्या गृहीतकाचं विवेचन हे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केलं जातं. म्हणजे जनरल काय केलं जातं की सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये ज्या काही घटकांचा अभ्यास केला जातो, समजा एक उपभोक्ता आहे, एक उत्पादन संस्था आहे, विशिष्ट उपभोक्ता आहे, विशिष्ट उत्पादन संस्था, ह्या उत्पादन संस्थेचा अभ्यास करत असताना छोट्या छोट्या लहान लहान घटकाचा अभ्यास करत असताना मित्रांनो त्याच्यामध्ये एक गृहीतक ठरलं असतं, एक गृहीतक असतं आणि त्या गृहीतकावर आधारित त्या घटकांचा अभ्यास केला जातो. मग ते गृहीतक कोणतं आहे? इतर परिस्थिती कायम असताना, इतर परिस्थिती कायम असताना एक उत्पादन संस्थेचा एक उत्पादन विशिष्ट उत्पादन संस्थेचा विशिष्ट उत्पादन घटकाचा अभ्यास ज्या शास्त्रात केला जातो त्या शास्त्रास सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. म्हणून विशिष्ट गृहीतकावर आधारित हे एक सूक्ष्म अर्थशास्त्राचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर पाच नंबर आहे विभाजन पद्धत. विभाजन विभाजन करायचं, भाग सेपरेट सेपरेट डिपार्टमेंट त्याला आपण म्हणतो, विभागणी करतात, विभाग डिपार्टमेंट. मग विभाजन पद्धत म्हणजे काय की तुम्ही आपण पाहिलं की सूक्ष्म भाग हा एकदम थोडा आहे, संपूर्ण अर्थव्यवस्था होती, हे उदाहरण तुम्हाला सगळ्या पॉईंट लागू पडते. हा छोटासा भाग, हा लहानात लहान भाग. मग आता लहानात लहान भागाचा अभ्यास केला होता इथपर्यंत बरोबर.
लहानात लहान. आता जनरली हा आहे आपला लहानात लहान भाग, हे उदाहरण आहे बरं का मित्रांनो, हा आपला लहानात लहान भाग आहे. मग याचे पण विभाजन केलं जातं. याचे विभाजन कसं केलं जातं, याचे काही डिपार्टमेंट असतील असे, हे सुद्धा काही हे डिपार्टमेंट असतील. त्याच्यामध्ये समजा आता आपण बघितलं की सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पादन घटकाशी निगडीत आहे. माझ्यामध्ये विशिष्ट उत्पादन संस्थेचा अभ्यास केला होतो, ही झाली विशिष्ट उत्पादन संस्था. त्याच्यानंतर विक्रीचा अभ्यास केला होतो, वस्तू विक्री, ही झाली वस्तू विक्री. त्यानंतर वस्तू कच्चा माल आपण विकत घेऊन उत्पादन घेतो त्याचा अभ्यास केला होतो, ते झालं सेपरेट डिपार्टमेंट. त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांना वेतन दिलं त्याचा अभ्यास केला होतो, ते झालं सेपरेट डिपार्टमेंट. त्याच्यानंतर विशिष्ट घटकाचा अभ्यास केला होतो, ते झालं वेगळं डिपार्टमेंट. मग मित्रांनो असे वेगवेगळे भाग, वेगवेगळे विभाग हे या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जातात, त्याला म्हणायचं विभाजन पद्धत. विभाजन म्हणजे सेपरेट सेपरेट डिपार्टमेंट. सूक्ष्म अर्थशास्त्र हे लहान घटक आहे, त्या लहान घटकात पण काही डिपार्टमेंट आहे ना, त्याच्यामध्ये खरेदी विक्री आहे, त्याच्यामध्ये उत्पादन घटक आहे, त्यामध्ये उत्पादनची किंमत निश्चित आहे, त्याच्यामध्ये विशिष्ट घटकाचा अभ्यास आहे. हे सर्व घटकांचं मित्रांनो वेगळे पण के वेगळीकरण केलं जातं आणि मित्रांनो त्याला म्हणायचं विभाजन पद्धत. म्हणून विभाजन पद्धत हे सूक्ष्म अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर सहा नंबर आहे सीमांत तत्वाचा वापर. सीमांत तत्व म्हणजे काय मित्रांनो? सीमांत, सीमांताचा अर्थ सीमांत म्हणजे वाढीव नगापासून वस्तू समजा वाढीव नग आहे, त्याला तुम्ही उपयोगिता पण म्हणू शकतात. हा साहजिक गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही हे पेन आहे, ह्या पेन जसं तुम्ही जनरली पन्नास पेनचं प्रोडक्शन केलं, किती पन्नास पन्नास पेनचं प्रोडक्शन केलं. आता मी तर सीमांत तत्वाचा वापर म्हणजे काय, जनरली तुम्ही परत अजून पाच पेनचं प्रोडक्शन वाढवलं ते किती होणार, पंचावन्न. मग हे जे पाच पेन आहे हे शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता आहे. शेवटचे नग एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न हे शेवटचे नग आहे आणि ते नग कोणते आहे, सीमांत. मित्रांनो हे खूप सोपं आहे, जनरली फक्त एक्झाम्पल तुम्ही समजून घ्या, प्रॅक्टिकली पूर्ण हा विषयात जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच आउट ऑफ नाईन्टी नव्वद पुढे नव्वदच्या पुढे तुम्हाला या विषयामध्ये मार्क्स हे मिळतील. म्हणून मित्रांनो सीमांत तत्वाचा वापर हे सूक्ष्म अर्थशास्त्राचे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर सात नंबर आहे बाजार रचनेचे विश्लेषण. सात नंबर काय आहे, बाजार रचनेचे विश्लेषण. मित्रांनो आपण जनरली पाहिलं की याच्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये किंमत सिद्धांताचा अभ्यास केला जातो. कशाचा किंमत सिद्धांत केला जातो, उत्पादन घटकाचा केला जातो. मग उत्पादनाचे घटक कोणते आहे जनरली, भूमी, श्रम, भांडवल, संयोजन, संयोजक, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. मग मित्रांनो ही जी काही बाजार रचना आहे की जी बाजार रचनेमध्ये ती बाजार रचना केल्यानंतर आपली जी काही वस्तू आहे तिला बाजारपेठेमध्ये चांगली मागणी मिळेल. म्हणजे जी काही बाजार रचना आहे, बाजार रचनामध्ये काय येऊ शकते, बाजार रचना तुम्हाला पेनचा बाजार करायचा आहे, पेन तुम्हाला मार्केटमध्ये विकायचा आहे, सगळ्यात पहिले ह्या पेनची जाहिरात, जी जाहिरात की आमच्याकडे एवढा छान पेन मिळतो, कमी किमतीत आहे. जाहिरातनंतर तुमचं जे काही कंटेंट आहे, जसं हा पेन आहे, मग हा पेन कसा चालतो, या पेनची क्वालिटी काय आहे, हे पेन कोणत्या कंपनीचं आहे, याचं मॅन्युफॅक्चरिंग कुठं होतं, तो टिकायला किती दिवस टिकतो, या सर्व गोष्टीचा अंतर्भाव मित्रांनो सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये होतो. म्हणून बाजार रचनेचे विश्लेषण हे एक सूक्ष्म अर्थशास्त्राचं वैशिष्ट्य आहे. आणि शेवटचं आहे मित्रांनो मर्यादित व्याप्ती. आता मित्रांनो साधी गोष्ट आहे, मर्यादित आहे. मर्यादित म्हणजे काही घटका, जसं आता बघा ही पूर्ण अर्थव्यवस्था होती, यातला हा मर्यादित भाग आहे, काही ठराविक भाग, तेवढा घटकाचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आता हे बाकीचे घटक आहे याचा केला जात नाही, फक्त हा जनरली एवढा जो काही भाग आहे याचाच अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आता मर्यादित व्याप्तीमध्ये मित्रांनो बघितलं आपण की मर्यादित व्याप्तीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो, जनरली लहानात लहान घटकाचा, त्याच्यामध्ये विशिष्ट उपभोक्ता, विशिष्ट उत्पादन संस्था, एकच विक्रेता, या सर्व गोष्टीचा अभ्यास त्याच्यामध्ये केला जातो. तसेच हे अर्थशास्त्र तुम्हाला मक्तेदारी स्पर्धा, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, पूर्ण स्पर्धा, पूर्ण बाजारयुक्त स्पर्धा यासाठी सुद्धा उपयुक्त पडत असतं. म्हणून मर्यादित व्याप्ती हे सूक्ष्म अर्थशास्त्राचं एक वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये हा पॉईंट समज संपलेला आहे. तुम्हाला हा पॉईंट समजला असल्यास मी पूर्णपणे गृहीत धरतो. आणि मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये या पुढचं सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व या पॉईंटला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.